काय सांगता, दिवाळी जवळ आली आणि यावलला फटाक्यांच्या दुकाना लागल्या नाहीत? अहो लक्ष द्या, ज्या ठिकाणी फटाक्याच्या दुकानी दरवर्षी लागत होत्या त्या ठिकाणची जागेत बदल झाला आहे. आता yawal शहरात फटाक्यांच्या दुकाना या भुसावळ रस्त्यावरील डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या आई हॉस्पिटलच्या समोर शेतकी संघाच्या जागेवर लागलेल्या आहेत. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
तेव्हा सर्व yawal शहरातील नागरिक ग्राहकांना कळवण्यात येते की yawal शहरात दरवर्षी फटाक्याच्या दुकाना या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गालगत असलेल्या नगरपालिकेच्या व्यापारी संकुलाच्या शेजारी लागत होत्या. मात्र काही कारणास्तव आता या फटाक्याच्या दुकाना भुसावळ रस्त्यावरील डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या आई हॉस्पिटलच्या समोर शेतकी संघाच्या जागेत लागलेल्या आहेत. तेव्हा फटाके खरेदी करायचे आहे तर चला मग आपण तेथेच जाऊया.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.